आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचे महाराष्ट्रातील विविध भागात दौरे सुरू आहेत. सध्या ते सोलापूर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठीचे 2 उमेदवार जाहीर केले. त्याच दौऱ्यादरम्यान त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केलंय. त्यांनी केलेल्या आरक्षणाच्या बाबतच्या भाष्यावरून सध्या वाद निर्माण झालाय. मराठा आंदोलकांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे निवासाला असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे राज ठाकरे आणि त्यांची आरक्षणाबाबतची भूमिका चर्चेत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलेलं ट्विट मात्र सध्या चर्चेत आहे. रोहित पवार यांनी राज ठाकरे यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करून राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. रोहित पवार पोस्टमध्ये म्हणतात, महाराष्ट्रातून गुजरातला गेलेले उद्योग, केंद्र सरकारची गुजरातवर असलेली मेहरबानी, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला मिळालेला भोपळा, महाराष्ट्राचे आर्थिक सामाजिक खच्चीकरण करण्याचे होत असलेले प्रयत्न आणि त्यात लाडक्या खुर्चीच्या प्रेमापोटी गप्प बसलेले सरकार, यामुळे महाराष्ट्रात प्रचंड रोष आहे. या रोषाचा फटका बसू नये म्हणून मतांचं विभाजन करण्यासाठी लोकप्रिय खेळाडू मैदानात उतरवून 288 जागा लढण्याचे आदेश सत्ताधाऱ्यांनी दिले असल्याचे कळतंय. खेळाडू लोकप्रिय असला तरी महाराष्ट्राला दुसऱ्याच्या इशाऱ्यावर नाचणारे, तडजोडी करणारे खेळाडू आवडत नाहीत. महाराष्ट्रात निवडणुका जवळ येत असल्यानं दलालीतून गलेलठ्ठ झालेल्या सरकारनं लाडकी सुपारी योजना सुरू केली असली तरी महाराष्ट्र प्रिय असलेले खेळाडू सत्ताधाऱ्यांच्या अडकित्यात अडकणार नाहीत ही अपेक्षा आहे. असो, लाडकी सुपारी योजनेच्या सर्व छोट्या मोठ्या सुपारीबाज लाभार्थ्यांसकट या दलाली सरकारचा करेक्ट कार्यक्रम वाजवल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही हे मात्र निश्चित, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. Bureau report, Maharashtra news 24.